येवला लघु पशुवैद्यकीय चिकित्सालयात अपुरी कर्मचारी संख्या, अनेकदा चिकित्सालय बंद ठेवण्याची येते वेळ. जनावरांवर उपचारासाठी येवला येथे कार्यरत असलेल्या लघु पशुवैद्यकीय चिकित्सालयात चार पदे मंजूर असून दोन पदे रिक्त असल्याने अनेकदा हे चिकित्सालय बंद ठेवण्याची वेळ येत आहे. परिणामी पशुधन मालकांची गैरसोय होत असून रिक्त पदे त्वरित भरण्याची मागणी होत आहे. येथे सध्या सहाय्यक आयुक्त व परिचर हे दोन पदे कार्यरत आहेत. या दोघांवरच चिकित्सालयात येणाऱ्या जनावरांवर उपचार करण्यासह कुठे विजीसह इतर कामांची जबाबदारी पडत आहे. येथे मंजूर असलेले सहाय्यक पशुधन अधिकारी व वरिष्ठ लिपिक ही पदे रिक्त असल्याने उपचारांसह कार्यालयीन कामांना अडथळे येतात. उपचार, बैठका, बाह्य उपचार व सर्व जबाबदारी कार्यरत दोन्ही पदांवरच येत आहे. त्यामुळे अनेक पशुधन मालकांची गैरसोय होत असल्याने ही पदे त्वरित भरावी अशी मागणी तालुक्यातून होत आहे. या चिकित्सालयासाठी मंत्री भुजबळांच्या माध्यमातून अद्ययावत इमारतही उभारण्यात आली आहे. संपूर्ण तालुक्यातील हे सर्वात मोठे पशुधन उपचार केंद्र असल्याने या ठिकाणी तातडीने रिक्त पदे भरावीत अशी मागणी केली जात आहे.
तालुका लघु पशुवैद्यकीय सर्व चिकित्सालय येवला येथे सध्या चार पदं सँक्शन आहेत. या चार पदांपैकी सध्या सहाय्यक आयुक्त आणि परिचर हे पद फुलफिल केलेलं आहे, तर उर्वरित दोन पदं जे की सहाय्यक पशुधन विकास अधिकारी आणि वरिष्ठ लिपिक हे रिक्त आहेत. तर सध्या इथे कार्यरत फक्त आम्ही दोघंच असल्या कारणाने जर बाहेर कुठे एमर्जन्सी आली, व्हिजिट आली किंवा एन एल एमच्या व्हिजिट असल्या, पोस्टमार्टम असेल तर आम्हा दोघांना जावं लागतं आणि कधी कधी तर कुलूप लावूनही आम्ही बाहेर असतो. तर यामुळे थोडीशी नागरिकांची हेळसांड होत आहे, आम्ही मान्य करतो. पण या सहाय्यक पशुधन विकास अधिकारी पदासाठी आम्ही वरिष्ठ कार्यालयात मागणी देखील केलेली आहे. लवकरच हे पद ॲडिशनल का असेना पण हे भरण्यात येईल असं आम्हाला वरतून सांगण्यात आलेलं आहे आणि त्यानंतर होपफुली जी काही नागरिकांची हेळसांड आहे ती कमी होईल असं आम्ही गृहीत धरतो.